नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकार दोन लाखापर्यंतच्या शेती कर्जमाफीच्या तयारीत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य सरकार दोन लाखापर्यंतच्या शेती कर्जमाफीच्या तयारीत कशा पद्धतीने आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य सरकार दोन लाखापर्यंतच्या शेती कर्जमाफीच्या तयारीत. बघा, लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका बसल्यानंतर राज्यातील शिंदे फडणवीस सरकार भानावर आल्याचे दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी दोन लाखापर्यंतचे शेती कर्ज माफ करण्याच्या हालचाली सरकार पातळीवर सुरू असल्याची खात्रीशीर माहिती हाती आली आहे. तीन महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी या कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्यता आहे. बघा, राज्यातील शेतकरी सध्या शिंदे फडणवीस सरकारवर नाराज आहेत. दूध कांद्यांसह शेती पिकांना भाव नाही, पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना विमा रक्कम दिली नाही, तसेच शेती पिकांच्या नुकसान भरपाईची रक्कमही शेतकऱ्यांना मिळाली नाही. खते, कीटकनाशके यांचे बेसुमार वाढलेले भाव यामुळे लोकसभा निवडणुकीत बसला तसा विधानसभा निवडणुकीत शेतकरी रोषाचा फटका बसू नये यासाठी राज्यातील माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व शिंदे सरकार हे काळजी घेत आहेत. बघा, एकूणच या निवडणुकीत म्हणजे लोकसभा निवडणुकीत जसा फटका बसला तसा शेतकऱ्यांचा या विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकरी रोषाचा फटका बसू नये या दृष्टीने आपल्या राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकार हे प्रयत्न करीत आहेत. साधारणपणे दोन लाखापर्यंत शेती कर्ज माफ केले तर राज्याच्या तिजोरीवर किती बोजा पडेल याची माहिती राज्य सरकार सहकार खात्याकडून घेत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील शिंदे फडणवीस सरकार दोन लाखाच्या शेती कर्जमाफीची घोषणा करू शकते अशीही माहिती वरिष्ठ प्रशासकीय सूत्राने दिली आहे. बघा, शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची अशी अपडेट आहे. लवकरात लवकर शिंदे सरकार अर्थातच शिंदे फडणवीस सरकार हे दोन लाखाच्या शेती कर्जमाफीची घोषणा करून शेतकऱ्यांना एक मोठी दिलासादायक बातमी द्यावं एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्य सरकार हे दोन लाखापर्यंतच्या शेतीच्या कर्जमाफीच्या तयारीत आहेत. सरसकट सर्व शेतकऱ्या बांधवांना सरसकट सर्व शेतकरी बांधवांचे दोन लाखापर्यंतचे कर्जमाफ होणार व कर्जमाफ होऊ इच्छितो. एकूणच अशा पद्धतीने या तयारीत राज्य सरकार सध्या दिसत आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत.
अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.